गुन्हा दाखल करायला आता पत्र दिलेलं आहे पोलिसांना आणि त्यात ते सैनिक नाही, तोतया सैनिक आहे.
सैनिक तो नाहीच आहे. तोतया.
याच्यासाठी पण आम्ही तोतया सैनिकसाठी पण आम्ही आता हे ऍड करतो त्याच्यामध्ये.
येस.
मॅडम, वरिष्ठ कार्यालयाने विचारलं होतं तर आम्ही त्या ठिकाणी सांगितलं होतं का मॅडमने आम्हाला आपला जो कार्यक्रम झाला याचा सैनिक तुमच्यासाठी,
सैनिक
सैनिक माझ्या सैनिक
त्यामध्ये आमच्या सर्व हे जो ज्यांच्या समस्या होत्या त्या समस्याचं मॅडमने निराकरण केलं तहसीलदार साहेबांनी अध्यक्षपदी आणि त्याची लेटर्स काढून दिलेली आहे. आमचं काय कुणाशी नाही आहे, परंतु काही इथं काही घटना घडल्या आताच्या, त्याच्यामुळं माजी सैनिकांची जी प्रतिष्ठा आहे ही धूळ मातीस मिळाली आहे.
नाही, मुळामध्ये गणेशोत्सवाच्या काळामध्ये ट्रॅफिक जाम होते, तिथे मोठ्या प्रमाणावर अडथळा निर्माण होतोय गेटच्या बाहेर. ट्रॅफिक ही एक पहिली समस्या आहे. दुसरं, ज्या वेळेला तुम्ही उपोषण करतात त्यावेळेला तुमच्याकडे काहीतरी एक कारण जे आहे ते योग्य असलं पाहिजे.
त्याच्याकडे आयडेंटिटी कार्ड नाही.
दुसऱ्यांची दिशाभूल किंवा आमच्याकडे जे लोक येतात, जनतेचा एक प्रशासनावर विश्वास असतो, प्रशासनावरचा विश्वास जाईल असं काही वर्तन आपल्याकडून व्हायला नको, नाही का? आपण
सैनिकांपैकी कोणी नाही त्याच्यामध्ये मॅडम,
तो माजी सैनिक नाहीच
मॅडम, माजी सैनिक एकही
माजी सैनिक
आहे,
नाही आहे,
नाहीच येतो.
तो पोलीसचा आहे,
एकही माजी सैनिक नाही आहे.
त्याला
केंद्रीय पोलीस बल आहे, माजी सैनिक नाही मॅडम तो.
माजी सैनिक आम्ही जवळ 900 माजी सैनिक आहे मॅडम तालुक्यामध्ये.
लेटरमध्ये बरोबर मेन्शन केलं.
ते जे गृहस्थ बसलेले आहेत बाहेर, हे माजी सैनिक नाहीत, पहिली गोष्ट. माजी सैनिक नाहीत असं लेफ्टनंट कर्नल जिल्हा सैनिक कल्याण अधिकारी
त्यांना उचलायचा अंदाज.
आम्ही लेटर आणले काल जाऊन तिथून
यांनी लेटर दिलेलं आहे. हे तोतया सैनिक म्हणून तिथे जनतेची दिशाभूल करतायत. पहिला क्लॉज टाकायचा. दुसरा, त्यांनी शासकीय कामामध्ये वारंवार अडथळा निर्माण केला आहे.
अडथळा निर्माण केला.
आमचं शासकीय वाहनमध्ये यायला सुद्धा तिथे भल्या मोठ्या प्रमाणावरती ट्रॅफिक जे आहे ती तिथे जाम झाली.
बरोबर. कोणाची परमिशन नाही.
परमिशन गणपती जेव्हा आपण एखाद्या मंडळाचा बसवतो मंदिर आपल्या मंडपामध्ये, ह्या मंडपाची परवानगी घ्यावी लागते स्थानिक स्वराज्य संस्थेकडून.
मंडळाचं घ्यावं लागतं. हां,
म्हणजे आता इथे
नगर परिषद.
नगर परिषद
नगरपालिका नगर परिषद प्रशासनाकडून ती परवानगी, किती बाय कितीचा मंडप आणि गणपती तुम्ही बसवणार आहात याची परवानगी. आता तिथे त्या ठिकाणी त्यांनी गणपती बसवलेला आहे, अनधिकृतरित्या ते त्यांनी मंडप टाकलेला आहे. अनधिकृत मंडप, अनधिकृतरित्या त्यांनी फ्लॅग्स पण लावलेले आहेत.
सैनिक नसताना सैनिक उपाधी लावले.
फ्लॅग्स आहेत का सध्या?
सैनिक नसताना सैनिक उपाधी.
मॅडम तुमची पण परवानगी घ्यायला पाहिजे ना आंदोलन तुम्हाला पूर्वसूचना देऊन तुमच्या परवानगीनुसार करायला पाहिजे, ते पण नाही आहे.
घ्यायला नाही, आम्ही
सो तो पण क्लॉज तुम्ही मांडू शकता ना त्यामध्ये.
मुख्य रस्ताच अडवलाय आमचा, शासकीय कामात
हो.
हां.
अडथळा, तोतया माजी सैनिक असल्याचे आणि अनधिकृत मंडप टाकून परवानगी घेतलेली नाही, स्थापना केली, वाहतुकीस अडथळा, तसेच आंदोलनकर्त्यांनी कोणताही पुरावा नसताना तसेच मुख्य रस्ता अडवून हे केलेला आहे. आणि तोतया मेन म्हणजे तोतया शासकीय कामकाजात अडथळा निर्माण केला आहे.
मॅडम नमस्ते. मी पण एक माजी सैनिक आहे. तयार काँग्रेस पार्टीमध्ये मी, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, महाराष्ट्र माझे सरचिटणीस पदावर.
ओके.
त्यांनी काय केलं, मागच्या वेळेस अजितदादा आले होते, लाडली बहीण योजनेचा कार्यक्रम होता, तिथं पण दादांच्या गाडीच्या समोर अडवून त्यांनी हंगामा केला होता आणि उद्या पण तो हंगामा करू शकतो.
हां. आणि हे नगरपालिका नगर परिषदेकडून टाका.
सैनिकांपैकी मॅडम कुणीही बेशिस्त वर्तणूक इथं करत नाही आणि करू नाही देणार नाही
मॅडम ऐका ना, उद्या
नाही, आणि
आम्ही.
मॅडम
किती दिवसापासून? 2/9 तर आज किती तारीख आहे? 11 का?
मॅडम तो टॉयलेट साफ करायला लागलाय, फौजीचं काम आहे का ते टॉयलेट साफ करायचं?
मॅडम त्या ठिकाणी माजी सैनिकाचे जे बोर्ड लावले, पहिले माजी सैनिकाचे बोर्ड उतरवा तिथून,
न्यूजला मीडियामध्ये टाकतो.
हा
नाहीतर
तो सैनिकच नाही तर त्याला
माझे सैनिक
सैनिक नाही आहे मुळात तो.
तो सैनिक नसताना माजी सैनिकाचे काही अधिकार
त्याला लावायचा
केंद्रीय रिझर्व्ह पोलीस CRPF जे आहे त्या लेटरमध्ये प्रॉपर
अधिकार नाही.
मॅडम, आता जर पोलीस चौकीवाले येऊन कार्यवाही करत असेल तर आम्ही पूर्णपणे त्यांना सपोर्टला बाजूला उभे राहतो.
PI साहेबांना बोलवा इथे.
आमचे 900
हां, आम्ही लगेच उभे राहतो.
त्यांना कॉल
आता आम्ही जवळजवळ इथे 50 जण आहेत.
राज्याचे उपमुख्यमंत्री साहेब अजितदादा पवार येणार आहेत आणि ऐका ना, उद्या राजगुरू स्मारकचं ओपनिंग आहे, त्याच्यामध्ये आमचा एक सैनिक भवन उद्या होते आणि तो उद्या तिथं जर नाच करतो
नाही,
अडथळा करणार
अडथळा आमच्या कार्यक्रमात अडथळा आहे.
अडथळा करणार तो उद्याच्या कार्यक्रमात.
तो तुमचा ज्या कार्यक्रमाचा विषय आहे तो तुमचा स्वतंत्र विषय आहे.
हो,
आम्ही आमच्या पुरतं मर्यादित इथे बोलणार आहे.
नाही, तो उद्या दिसला नाही पाहिजे मॅडम आम्हाला उद्यापर्यंत.
मॅडम, तुमचाच रस्ता रोखून तुमच्या म्हणजे तुमच्या आदेशाचं अवलंबन केलेलं ह्या नावाखाली 2 दिवस आत ठेवून द्या.
कृपया आपण जरा व्हिडिओ बंद केला तर बरं होईल.
ओके ओके, दे आदेशाची मान्यता.
काय तुम्ही बोलताय ते बोलताय.